आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण कोल्हापूर फाटा येथील विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाभिमुख कौशल्य विकसित करण्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला माजी आदिवासी विकास मंत्री ए टी पवार यांचे नाव देण्यात येणार आहे. याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आला. माजी मंत्री ए टी पवार यांनी कळवण विधानसभा मतदारसंघाचे 8 वेळा लोकप्रतिनिधित्व करीत राज्याच्या मंत्रिमंडळात 4 वेळा मंत्रिपद भूषवून केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून 100% आदिवासी मतदारसंघ सुजलाम सुफलाम केला आहे. पवार यांच्या 45 वर्षाच्या कार्यकाळातील कार्याचा सन्मान म्हणून महायुती सरकारने हा निर्णय घेतला असून त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळणार आहे. या निर्णयाचे कळवण तालुक्यातून स्वागत करण्यात येते. कळवणचे आमदार नितीन पवार यांनी या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे या संदर्भात निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यानुसार राज्य मंत्रिमंडळाच्या गेल्या सोमवारच्या बैठकीत 26 ITI संदर्भात नाव देण्याबाबत निर्णय झाला. त्यामुळे ही संस्था आता लोकनेते ए टी पवार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या नावाने ओळखली जाईल. राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना समाजसुधारक व सामाजिक क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तिमत्वांचे नाव देण्याचा निर्णय गेल्या 15 दिवसापूर्वी मंत्रिमंडळ बैठकीत झाला. यावेळी 14 ITIंना नाव देण्यात आले. गेल्या सोमवारी 26 ITI संदर्भात निर्णय झाला. त्यात कळवणच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचाही समावेश आहे. सुरुवातीला भाड्याच्या इमारतीत आणि नंतर स्वतःच्या जागेत कळवणपासून जवळ कोल्हापूर फाटा येथे सुरू झालेली ही शासकीय संस्था आजतागायत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या नावाने ओळखली जात होती. आजवर हजारो विद्यार्थी येथे येऊन प्रशिक्षित होऊन बाहेर पडले. त्यांनी नोकरी व्यवसायात बस्तान बसवले आहे. अनेकांनी शासकीय नोकरीतून करिअर केले आहे. अनेक जण नोकरीतून निवृत्तही झाले. पण सर्वांसाठी ही संस्था शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था तथा कळवण ITIचे नावाने परिचित राहील. आता शासनाच्या निर्णयानुसार तिचे नाव ए टी पवार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे होणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल.